श्री स्वामी समर्थ. श्री गुरूंच्या चरित्रासारखा अलौकिक विषय व परंपरेचा वारसा लाभला. श्री गुरुकृपा संपन्न सिद्ध अनुभवी लेखक असा योग जुळून आल्यामुळे या समग्र ग्रंथास सिद्ध मंत्राचे सामर्थ्य प्राप्त झाले. हा ग्रंथ अत्यंत प्रासादिक असा आहे. संकल्पपूर्तीसाठी श्री गुरुचरित्र वाचनाची विशिष्ट पद्धती, त्याचप्रमाणे वाचन पारायण व्हावे असे स्वतः गुरुचरित्रकार म्हणतात. अंतकरण असता पवित्र सदा काळ वाचावे गुरुचरित्र. अंतर्बाह्य शुचिर्भूतता राखून या ग्रंथाचे वाचन करावे. वैविध्यपूर्ण अशा संकल्पपूर्ततेसाठी गुरुचरित्र सप्ताह वाचनाचे अनुष्ठान निश्चित फलदायी असा अनेक वाचकांचा व साधकांचा अनुभव. त्या दृष्टीने अनुष्ठानाच्या काळात पाळावयाचा सामान्य संकेत व नियम आहेत. श्री गुरुचरित्र पारायण करणे हे खूप महत्त्वाचे मानले जाते. या ग्रंथात श्रीपाद श्री वल्लभ आणि श्री नृसिंह सरस्वती यांच्या अगम्य लीलांचे वर्णन आहे, ज्यामुळे ज्ञान आणि सद्गुरू यांच्या मार्गदर्शनाची आपल्याला आवश्यकता आहे असे स्पष्ट दिसून येते. श्री गुरुचरित्र पारायण म्हणजे श्री गुरुचरित्र ग्रंथाचे वाचन करणे. हे वाचन विशेषतः दत्त जयंती किंवा गुरुचरित्र पारायण सप्ताह यासारख्या प्रसंगी केले जाते. हे वाचन करताना काही नियम आणि पद्धती आहेत ज्यांचे पालन करणे आवश्यक आहे. घरी एक पारायण केले तर एकाचे पुण्य, गावच्या मंदिरात केले तर शतपुण्य, तीर्थक्षेत्री जर पारायण केले तर सहस्रपुण्य. पण तेच पारायण जर तुम्ही गुरुगृही केले तर अनंत पुण्य होते. केंद्रात पारायण यासाठीच करावयाचे असते, ते गुरुगृही केल्याचे पुण्य देते. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र पारायण.
श्री दत्तात्रेय महाप्रभूंनी नामधारकास अतिसामान्यांना गुरुप्रणीत मार्ग मिळावा म्हणून श्री गुरुचरित्र सांगितले आहे. श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो. श्री गुरुचरित्र हा साधासुधा ग्रंथ नसून दैवी शक्तीने भरलेला सिद्ध मंत्ररूप महाप्रासादिक असा आणि वरद ग्रंथ आहे. श्री गुरुचरित्राचे पारायण हे आपले अंतःकरण शुद्ध असताना केलेले चालू शकते. गुरुचरित्राच्या पारायणामध्ये खूप सामर्थ्य आहे. शास्त्रशुद्ध सप्ताह करण्यासाठी आपल्याला कोणकोणते नियम पाळावयाचे आहेत? तर पहिला नियम आहे, श्री गुरुचरित्र सप्ताहाच्या आदल्या दिवशी म्हणजेच एकोणीस एप्रिल शनिवारी एक गाय व चार कुत्रे यांना गव्हाच्या पोळीचा नैवेद्य खाऊ घालावा. एकोणीस एप्रिल म्हणजे पुण्यतिथी जवळ येत आहे, त्यानिमित्त आपण गुरुचरित्र पारायण करत आहेत. नियम दोन, श्री गुरुचरित्राचे वाचन पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून करावे. ग्रंथ पाठ किंवा चौरंगावर ठेवावा. बसण्यासाठी स्वच्छ दर्भाचे किंवा कांबळ्याचे आसन घ्यावे. वाचण्यापूर्वी रोज श्री दत्त महाराजांच्या फोटोची व पोथीची पूजा करून ग्रंथात सुरुवातीला दिल्याप्रमाणे एक माळ गायत्री मंत्र आणि एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र जप करायचा आहे व श्री गणपती अथर्व शीर्ष वाचून पोथी वाचण्यास आपल्याला सुरुवात करायची आहे. गुरुचरित्र पारायण करत असताना आपल्याला बऱ्याच काही नियमांचे पालन करायचे असते. तर तिसरा नियम आहे, श्री गुरुचरित्राचे वाचन पहाटे तीन ते सायंकाळी चार या दरम्यान करावे. दुपारी बारा ते साडेबारा ही वेळ श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची असल्याने त्यावेळेस आपल्याला गुरुचरित्र पारायण वाचन बंद ठेवायचे आहे. नियम चार, श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये आपल्याला परान्न घ्यायचं नाही. आपली आई, पत्नी व बहीण यांच्या हातचे अन्न खाण्यास हरकत नाही. गुरुचरित्र पारायण करत असताना आपल्याला उपवास करायचा नाही.
दोन्ही वेळेस म्हणजे सकाळ संध्याकाळ एक धान्य फराळ करायचं आहे. जर काही समस्या असेल तर स्वखर्चाने बाहेर खाण्यास हरकत नाही. नियम पाच, श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये पुरुषांनी दाढी वाढवू नये. स्वतःच्या हातानेच दाढी करायची आहे. नियम सहा, पारायण काळामध्ये आपल्याला चामड्याऐवजी नायलॉन किंवा रबरी चप्पल जोड वापरायची आहे. नियम सात, श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये ब्रह्मचर्य पालनाला खूप महत्त्व आहे. नियम आठ, श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये जर मृतशौच असणाऱ्यांच्या घरी किंवा अंत्यविधीस जायचं नाही. स्वतःच्या कुटुंबामध्ये जर मृतशौच आले किंवा जननशौच आले तर अशा वेळेस श्री गुरुचरित्र पारायण तुम्ही दुसऱ्याकडून पूर्ण करून घ्यायचे आहे. ते पारायण अर्धवट सोडायचं नाही. नियम नऊ, श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये मासिक धर्मविषयक अशौच सांभाळायचे आहे. वेळोवेळी आपल्याला गोमूत्र शिंपडायचे आहे. नियम दहा, सप्ताह कालावधीमध्ये रोज सकाळी आणि संध्याकाळी श्री गुरुचरित्राच्या पोथीस नैवेद्य दाखवून आरती करायची आहे. रोज रात्री झोपण्यापूर्वी श्री विष्णू सहस्रनाम वाचन करायचे आहे. नियम अकरा, श्री गुरुचरित्र वाचनाची ग्रंथामध्ये देण्यात आल्याप्रमाणे पद्धत म्हणजे पहिल्या दिवसापासून सातव्या दिवसापर्यंत आपल्याला किती व कोणते अध्याय वाचायचे आहेत ते सांगितले आहे. तर आपण पारायण सुरू केल्यानंतर पहिल्या दिवशी आपल्याला अध्याय एक ते नऊ वाचन करायचे आहे. दुसरा दिवस अध्याय दहा ते एकवीस, तिसरा दिवस अध्याय बावीस ते एकोणतीस, चौथा दिवस अध्याय तीस ते पस्तीस, पाचवा दिवस अध्याय छत्तीस ते अडोतीस, सहावा दिवस अध्याय एकोणचाळीस ते त्रेचाळीस, सातवा दिवस अध्याय चव्वेचाळीस ते त्रेपन्न. नियम बारा, वैयक्तिक पारायण सांगता आठव्या दिवशी करावी. या दिवशी सकाळी साडेदहा वाजता श्री दत्त महाराज श्री कुलदेवता श्री स्वामी समर्थ महाराज व एक श्री गुरुचरित्र ग्रंथाकरिता नैवेद्य मांडावा. एक नैवेद्य गाईला द्यावा. ग्रंथाचा नैवेद्य स्वतः घ्यावा.